सांगणार आहे तर तुमच्याबद्दल सांगणारे आमच्याकडे आहेत ना माणसं, तर आम्ही ऐकून घेत नाही. आम्ही त्याची शहानिशा करतो, काय खरं आहे काय खोटं आहे, तो कशासाठी सांगतोय हे सगळं, त्याचाही विचार त्या निमित्तानं झाला पाहिजे. मग एकत्र भारतीय जनता पार्टीला जायचं जर असं कार्यकर्त्यांचं मत आहे, मी काय त्या मताशी वेगळा अशातला काय भाग नाही, भारतीय जनता पार्टी म्हणून बरोबर, पण भारतीय जनता पार्टी म्हणून एकत्र काम करायचं असेल तर त्या पद्धतीनं सगळ्यांनी काम केलं पाहिजे. एका पद्धती एकाच माणसाने एकाच ग्रुपनं नेमकं आलं तर बाकीच्या नुसतं अंगावर यायचं असं चालणार नाही. आणि आज मग ही सगळी परिस्थिती आल्यावर आजच्या परिस्थितीत काय आहे, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, जाहीर होणार आहे. अनेक हात पुढे आहेत, अनेक हात पुढे आहेत. प्रत्येक जण म्हणतोय हम आमचा हात तुमचा हात, पण मला सगळी सारखी दिसते ना, सगळी सारखी दिसते. ह्याला झाकावं तर ह्यो बी तसा, त्याला झाकावं तर ह्यो बी तसा. आता नेमकं काय, ही काय भारतीय जनता पार्टीमध्ये आपलं काय जमत नाही बाबा हे म्हणून दुसऱ्याबरोबर हात द्यावा झालं तर त्याच्या पुढे काय नेमकं काय आहे म्हणून मी तुम्हाला म्हणलं की काय करावं, काहीतरी हिंट द्या, काहीतरी मला काहीतरी केलं पाहिजे. दुसऱ्या शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर मदत केली नाही का? अनिल भाऊ शेवटच्या काळामध्ये आमदारकीच्या विधानसभेला उभा राहिले, परिस्थिती टाईट होती. अनिल भाऊ स्वतः सुदगिरणीवर आपण बसलो होतो, तुम्ही सगळे बरोबर. कोण आलं?
संजय काका.
पृथ्वीराज बाबा, संजय काका एका गाडीत आलं बरोबर का? सांग बरोबर आहे नाही? दोघं एका गाडीत आलं. अनिल भाऊ अडचणी आहेत म्हणल्यावर दोघं काय एका गाडीत बसून दोघं आलं. आणि आमची पट्टी पाहिली, मी नाही म्हणत होतो, बरोबर आहे, मी नाही म्हणत होतो, नको करायला ये, जमतंय दुसरं आपण काम मार्ग. मी म्हणतो होतो काय, मला काही भाषण करा उभा करा राहिले, उभा राहिलं नाही, मी बोललेलो नाही काय, तुम्ही कसं ठरवा? एकदा पार्टी ठरायच्या अगोदर मी म्हणे असं करू नका, तसं करू नका, अमुक करा, तसं हे मी म्हणेन, पण एकदा निर्णय झाल्यावर माझं माझं म्हणताय.